नमस्कार सर्वांना. तर मी आज करत आहे बघा एक रव्याचे लाडू. तर बघा आता चला, आता रवा भाजलेला आहे मस्त. आधी कोरडाच रवा भाजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यात तूप घालायचं. आणि पोरांना खायला शाळेत आल्यावर बरं पडतं, कारण का 5 वाजता भुका लागतात त्यांना. <coughs> पटकन खाल्लं आपलं की झालं. तर चला मी दाखवते रवा कसा भाजला आहे. असा लालसर असं थोडंसं लाडू थोडे लाल झाले तरी चालतील, पण एकदम रवा असं मस्त भाजून घ्यायचं. बघितलं ना, आता त्याच्यामध्ये भाजत आलं आहे, मस्त असा वास सुटला आहे. आता ह्याच्यात तूप घालून घ्यायचं. मस्त असं तूप घालायचं, कारण का तुपाशिवाय रव्याचे लाडू छान होत नाहीत. तुम्हाला एक जीव झाल्यावर दाखवते. तर बघा मी असं एक जीव करून घेतलंय, पण तरी पण थोडंसं तूप कमीच वाटतंय मला. असं मस्त वास सुटला एकदम खमंग. कॅमेरा धरायला नाही कोण, त्याच्यामुळे मला एकटीलाच धरावं लागतंय. त्या बघितलं का, व्हिडिओ काढायचं म्हणलं ह्यांना लय काम असतं, अभ्यास असतो, बरोबर ना? हां, त्यांना कंटाळा येतो मोबाईल धरायला सांगितलं की, म्हणून आपला आपणच काढायचा, कोणाला पाणी लावत बसायचं नाही. त्यांचा हात दुखतो कॅमेरानं, एवढा जड कॅमेरा आहे मोबाईलचा. अशी करतात का सांगा नक्की. तर चला घेते मी लाडू बनवून पटकन. 8 वाजलेत, लाईव्ह घ्यायची अजून मला. तर आता तुम्ही म्हणसाल डब्यानं तूप ओतलं, चमच्यानं नाही का घेताय. तर मला एका हातात मोबाईल आहे, एका हातात कसं टाकू आणि कसं धरू, आणि लय वेळ लागेल बारक्या चमच्यानं टाकायचं म्हणल्यावर, त्याच्यामुळं असंच टाकलं. तर चला असं मस्त भाजलंय, खमंग वास सुटला, घेते काढून. वासला आणि मस्त बेसन भाजलेलं आहे आपलं. आणि असंच पातळ करायचं आहे, तूप सगळं ह्याच्यामध्ये जिरून जातं. असं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, मस्त पैकी वास सुटला, खमंग वास येतो बेसनाचा.
तुम्ही पण असे करता का लाडू? नक्की सांगा. होतो थोडासा लालसर लाडू, पण खायला एकदम पेढ्यासारखा लागतो. 1 किलोला एकच वाटी बेसन तुपात चांगलं भाजून घ्यायचं. मुलं तूप खात नाहीत ना, असं त्यांना घालायचं, मनाने खाते.
हो.
याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर मस्त अशी टाकून घ्यायची. आणि एवढी पावडर नाही आणत, नाही तर तुम्ही म्हणसाल वेलदोडीची साखर घातली निम्मी आणि निम्मी वेलदोडे, नाहीतर म्हणसाल इतकी पावडर टाकली का वेलदोडीची. एवढं नाही, थोडे वेलदोडे आणि साखर जास्त आहे, त्याच्याशिवाय बारीकच होत नाही. आम्ही साधे सकटच वेलदोडे बारीक करतो. आणि ठेवलाय पाक, मस्त उकळी आली पाकाला. असं एकजीव करून घ्यायचं, मस्त खमंग वास सुटलाय. अरे बापरे, गरम आहे. बोलताना की बरं कसं. कैसा लगा? चला, बाय बाय सर्वांना.